संपूर्ण भारतात डॅडी या नावाने सुप्रसिद्ध असणारे अरुण गवळी यांना अखेर जामीन मिळाला आहे. सर्वोच्च न्यायालयाने Shivsena Nagarsevak Kamalakar Jamsandekar यांच्या दोन हजार सातमधील हत्या प्रकरणात त्यांना जामीन मंजूर केला आहे. त्यामुळे तब्बल सतरा ते अठरा वर्षांनंतर अरुण गवळी यांची जामिनावर पूर्णपणे सुटका होणार आहे. अरुण गवळी आणि त्यांच्या साथीदारांनी दोन हजार सहा साली अटक करण्यात आली होती. त्यानंतर दोन हजार सात साली शिवसेना नगरसेवक कमलाकर जामसांडेकर यांच्या हत्येचा आरोप त्यांच्यावर ठेवण्यात आला. या प्रकरणात मुंबई सत्र न्यायालयाने ऑगस्ट दोन हजार बारा अरुण गवळी यांना जन्मठेपेची शिक्षा सुनावली. या व्यतिरिक्त त्यांच्यावर सतरा लाख रुपयांचा दंड देखील ठोठावण्यात आला होता. या निर्णयाला अरुण गवळी यांनी मुंबई हायकोर्टात आव्हान दिले. मात्र नऊ डिसेंबर दोन हजार एकोणावीस रोजी हायकोर्टानेही सत्र न्यायालयाची शिक्षा कायम ठेवली. यानंतर त्यांनी सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली. अरुण गवळी यांच्या वकिलांनी युक्तिवाद केला की त्यांच्यावरील कारवाई नैसर्गिक न्यायाच्या तत्त्वांशी विसंगत आहे आणि अन्यायकारक आहे. तसेच त्यांच्यावर मोका कायद्याअंतर्गत केलेली कारवाई बेकायदेशीर असल्याचेही त्यांनी म्हटले. सरकारी वकिलांनीही याला जोरदार विरोध केला, परंतु दोन्ही बाजूंचं ऐकून घेतल्यानंतर न्यायमूर्ती सुंदरेश यांच्या खंडपीठाने अरुण गवळी यांना सशर्त जामीन मंजूर केला. तसेच या संपूर्ण प्रकरणाची फायनल सुनावणी फेब्रुवारी दोन हजार सव्वीसमध्ये निश्चित करण्यात आली आहे. अरुण गवळी यांना ट्रायल कोर्टाने घालून दिलेल्या अटी शर्तींवर आधारित जामीन देण्यात आलेला आहे. आता सर्वत्र चर्चा होत आहे ती दगडी चाळीमध्ये होणाऱ्या नवरात्र उत्सवाची. ह्या वर्षी दगडी चाळीतील नवरात्र उत्सव हा अत्यंत भव्य दिव्य प्रमाणात असेल अशी संपूर्ण मुंबईमध्ये चर्चा होत आहे.